नमस्कार, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिनांक 27/8/2025 तारखेला मुंबईला आझाद मैदानावरती जरांगे पाटलांची सभा होती आणि आरक्षणासाठी त्यांनी जो काही संघर्ष केलेला आहे, त्यांचा संघर्षाला आणि मराठा बांधवांना, मराठी बांधवांचा त्यांना जो काही पाठिंबा भेटलेला आहे, सरकारला अनपेक्षित होतं. हे एवढं मराठ्यांचा पाठिंबा राहील असं सरकारला वाटत नव्हतं आणि आझाद मैदानावरती एवढे काही जमतील असं त्यांना अंदाजच नव्हता. 27 तारखेला जे काही गावोगावातून हजारोच्या संख्येने ग्रामस्थ त्या ठिकाणी गेलेले होते. 27 तारखेला त्या ठिकाणी गेले आणि <clears throat> काही त्यांचा जो काही सोबत काही शिदोरी घेऊन गेलेले होते. 27-28 तारखेला त्यांच्या जवळची शिदोरी संपली आणि पब्लिक एवढे गेलेले होते, एवढे मराठी बांधव भगिनी गेलेले होते की त्याचा त्या मोजमाप करता आलं नाही, एवढे मराठी बांधव त्या ठिकाणी गेलेले होते. कारण कोणी तर आपल्यासमोर लढत आहे, संघर्ष करत आहे, त्यांना पाठिंबा देणं खरंच गरजेचं आहे. आणि अनपेक्षितपणे एवढे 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 मराठा बांधव गेलेले होते की त्यांची कल्पना करता येत नाहीत, एवढे गेलेले होते. आणि 2 दिवसाच्या शिदोऱ्या जवळच्या लगभग संपल्यात. संपल्यानंतर सरकारनं काय सांगितलं हे तेवढं आपल्याला डीपली माहीत नाही, परंतु त्यांच्यास्तव ते हॉटेल वगैरे जे काही जवळचे आहेत, तिथले आहेत, ते संपूर्ण बंद करण्यात आले होते. आता सरकारला असं वाटलं की जेणेकरून भूक लागल्यानंतर माणूस कुठे जरी असला तरी घरी येण्याचा प्रयत्न करतो, जेवण केल्याशिवाय त्याला काही सुधरत नाही, हे सरकारला वाटलं. परंतु हे मराठे आहेत, मराठ्यांचा संघर्ष सरकारला माहीत असून सुद्धा बिनाकामाचे डावपेच आहे नाही, हे करणं ठीक नाही. आणि मग काय सुरू झालं हे तुम्हाला सर्वांच्या समोरच होतं. नंतर जे गावोगावातून शिदोऱ्या जमा केल्या आणि एवढ्या काही शिदोऱ्या जमा झाल्या की तिथं पंचपक्वान नाही, किती तर प्रकारचं अन्न त्यांना खाण्यात आलं. भाकरी गेल्या, चपात्या गेल्या, बाजरीच्या भाकरी गेल्या, हिरव्या मिरच्याचा ठेचा, शेंगदाण्याची चटणी, फरसण, एवढं सांगावं फरसण, फरसण, पाण्याच्या बाटल्या, जेणेकरून फरसण तर एवढं गेलं होतं, पाण्याच्या बाटल्या वरून खाली कसं ठेवाव्या म्हणून टिप्परने डायरेक्ट त्याला पलटी केलेलं होतं.
कारण मराठी हे सर्वसामान्य नाहीत हो. मराठ्यांना तुम्ही खरंच हात जोडून सर्वांना विनंती आहे की मराठ्यांना थोडं हलकं घेऊ नका, मनावर घ्या. कारण मराठ्यांचा इतिहास खूप भयानक मजबूत आहे. आणि मुंबईमध्ये एवढं काही अन्न गेलं गावोगावातून ह्या माझ्या मराठी बांधवांना की जेणेकरून एक आठवडा अन्न पुरल एवढं त्या ठिकाणी अन्न गेलेलं होतं. मग तिकडून म्हणत होते बांधव की आता सर्वांना एक विनंती आहे की एक 5 ते 6 दिवस तुम्ही अन्न इकडं पाठवायचं नाही. तुम्हाला दिसून येत असेल, बघितलं असेल तुम्ही की भाकरी भाज्या हे ते तुम्हाला जमलेल्या किती दिसत असतील. हे तर काही एक दोन ठिकाणचे चित्र दिसत असतील तुम्हाला. पाण्याचे टँकर नाही, पाण्याचे टिप्पर, बिसलरी बाटल्याचे. तिथं स्वयंपाक बनवत असताना, तिथं आपण सर्वसामान्य स्वयंपाक बनवत असताना काय करत होतो? नळाचं पाणी टाकतो, त्याने बिसलरीचं पाणी टाकलेलं आहे. काही जणांनी सांगितलेलं आहे की बिसलरीच्या पाण्यानं सर्वच गोष्टी करा. समजलं ना तुम्हाला? <clears throat> कमी पडू देणार नाही कोणी. एवढं स्वच्छंद आणि एवढं मोकळ्या मनाचे <clears throat> हे मराठी बांधव आहेत. इतिहास थोडासा जाणून घ्या तुम्ही, का कारण मराठी हे शिस्तीत आहेत. जो कोणी शिस्तीत आला, कसं सांगू का तुम्हाला, ज्या वेळेस अफजल खान महाराजांच्या भेटीला महाराजांनी त्याला जाणून बुजून आणलं, तो शिस्तीत शिस्तीत महाराजांनी त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी आणलं आणि त्याला शिस्तीत फाडलं त्याला. आता दुसरं उदाहरण, जो शाहिस्ते खान औरंगजेबाचा मामा म्हणणारा, तो बेशिस्तपणे आला. त्याला संध्याकाळी जाऊन बेशिस्त अवस्थेत असताना त्याचे बोट छाटले, त्याचा नरड छाटायचं होतं परंतु बोट छाटले. विचार करा मराठ्याने. आता तुम्ही चांगल्या गोष्टी दाखवत नाहीत हे न्यूजवाले, वाईटच गोष्टी दाखवतात. आता बरेच जण आता काही असं काय माहित आहे का, काही जण बाल्कनीतनं भुकलाले, काही जण कुण्या ठिकाणी घरातून भुकलाले. हे त्यांना भुकायला लावलेलं आहे, कारण त्यांना ते काम दिलेलं आहे. कारण ज्या ठिकाणी एक उभा खंबीरपणे व्यक्तिमत्व उभा आहे ना, त्याच्या पाठीमागे समाज राहतो आणि राहतोच. आता तिथं एका पोलीस कर्मचाऱ्याला मोहळ म्हणजे चक्कर आली होती. चक्कर आल्यानंतर मराठी बांधवांनी त्याला दवाखान्यात घेऊन दिले त्या कर्मचाऱ्याला. हे दाखवले नाहीत.
आता मराठी बांधवाने कोणतं वाहन फोडलं, चेंगराचेंगरी झाली, कोणत्या हॉटेलमा हाणामारी झाली, कुठले काच फोडले, कुण्या ST व्हाचे, गाड्या व्हाचे, जाळपोळ झाली नाही. हे मराठे आहेत. छत्रपती राजाधिराज शिवछत्रपती महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत. ह्या हृदयामध्ये संस्कार घर बसून, घर करून बसलेले आहेत. कसं मराठी बिघडतील सांगा बरं? आणि हे बिघडणार नाही तो ह्याला. आणि गळ्याला आल्यावर काही ना काही माणूस प्रयत्न करतोच, लक्षात घ्या. जरांगे पाटील साहेबांनी का हो, का बिचाराची तब्येत झालेली आहे, का प्रकृती झालेली आहे, प्रत्येक असा संघर्ष मराठ्यांसाठी यदा कदाचित कोणी केला असेल, माझ्या तर ऐकण्यात नाही बघा. त्या अनमोल रत्नाच्या संघर्षाला कोटी कोटी सलाम. आणि आमचा पाठिंबा जो काय आहे जरांगे पाटील साहेबांना, किती 100% म्हणा, 1000% म्हणा, आमचा पाठिंबा आणि पाठिंबा 100% राहणार. आणि आता ते हैदराबाद गॅझेट काढलेलं आहे, बघूत काय होतंय काय नाही. काही ना काही प्रयत्न केला हो, तसं फळ भेटलेलंच आहे आणि फळ भेटायलाच पाहिजेत, त्याच्यासाठी संघर्ष केलेला होता. जिकडं बघेल तिकडं विषय तोच होता. आणि काल 2 तारखेला 3च्या सुमारास हे GR वगैरे काढलेले आहेत. आता ह्याच्यानंतर ते एका महिन्याचा कालावधी दिलेला आहे. ह्या एका महिन्यामध्ये काय होतंय काय नाही पाहूया. आणि फक्त एवढंच आहे की ज्या ठिकाणी <clears throat> Jarange Patil साहेब उभा आहेत त्या ठिकाणी आम्ही मराठा बांधव पूर्णपणे इमानदारीने आणि इमानदारीने तयार आहोत. पण एवढंच आहे, सरकारने आम्हाला चांगलं हुशार करून दिलं. अजून जर कोण्या ठिकाणी अशीच मोठी सभा जर घेतली तर आम्ही पूर्णपणे तयारीत निघू. कारण गॅस म्हणा, भगुने म्हणा, पातेले म्हणा, काय घेऊन जायचे ते आम्ही जाऊ. कारण सरकार आम्हाला थोडंसं हुशार करतं. आम्ही थोडंसं हलगर्जीपणामध्ये गेलो, एक दोन दिवसामध्ये विषय थोडासा आटपला असा विचार होता, परंतु आटपला नाही. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे, आरक्षण देणं गरजेचंच आहे. का देणं सर्वांना आरक्षण आहे ना. 35 टक्क्यावरनं 50% झालं. आता कर्नाटकमध्ये 65% आरक्षण आहे. तिथं संविधान का वेगळंच लागू आहे का? नाही. द्यायला आणि सरसकट द्यायलाच पाहिजे. तर जो मराठा आहे ना, त्याला सरसकटच द्यायला पाहिजे. तर सर्वांना एक हात जोडून विनंती आहे मराठा बांधवांना की असंच जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहावा, ही माझी आणि माझ्या मराठी बांधवांची हात जोडून विनंती आहे. भावांनो, हे मी बोललो का काही काही लोकांना या गोष्टीचा, मराठा व्यतिरिक्त दुसऱ्या लोकांना काही त्रास होईल.
तो त्यांचा अज्ञानाचा दोष आहे समजतो मी. आणि सर्व मराठी बांधवांना विनंती आहे, जाता जाता चॅनलला जाताना मराठी आहोत ना तुम्ही, सबस्क्राईब करा आणि कराच. चुकलं तर क्षमा असावी ते माझं समजा. जय जवान, जय किसान, जय भवानी, जय शिवाजी. राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा. जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम.